सोळाव्या शतकातल्या युरोप इतकाच गलित गात्र झालेला होता. भारतामध्ये देखील आपण परिस्थिती बघतो की संपूर्ण समाज व्यवस्था ही एका विशिष्ट समाजाच्या हाती होती. प्रचंड अवडंबर माजलं होतं, जातीयता होती, अस्पृश्यता होती, उच्च नीच भेद होता. अर्जनाची सगळी साधनं म्हणजे फायनान्शियल रिसोर्सेस हे एका विशिष्ट वर्गाच्या अखत्यारीत होते. साधारण 80% जनता ही विविध प्रकारच्या सामाजिक आणि आर्थिक गुलामगिरीमध्ये होरपळत होती. दारिद्र्य ते तर होतच. ब्रिटिश सरकारचं मुख्य लक्ष भारताची आर्थिक पिळवणूक करणं हे होतं, ते तर चालू होती. सामाजिक व्यवस्था अशी होती की इथल्या जुन्या काही स्मृती कायदे इथं लागू होते की ज्यामध्ये पिता रक्षती कौमार्य, भ्राता रक्षती यौवने, रक्षंती स्थविरे पुत्र, न स्त्री स्वातंत्र्य अर्हती. स्त्रीच्या स्वातंत्र्याचा अधिकार अशा प्रकारे त्या स्मृतीच्या कायद्याने नाकारला होता. स्त्रियांनी शिकायचं नाही, स्त्रियांनी शाळा तर दूर होती, बालविवाह होते. वय वर्ष 8 म्हणजे मुलीचं खूप घोळ नवरी तिला म्हणायचे. 8व्या वर्षी एखाद्या मुलीचा विवाह व्हायचा तर लग्नात मंडपात चर्चा असायची की मुलीचं वय किती जास्त आहे. लक्षात घ्या, आपण किती पाप करत होतो. स्त्रियांना विधवांचं प्रमाण जास्त होतं. समाजामध्ये विधवांचं प्रमाण इतकं, कारण बालविवाह म्हणजे जीवन काय आहे हे कळण्याच्या आत त्या विधवा व्हायच्या. 8व्या वर्षी विधवा, 9व्या वर्षी विधवा. त्यावेळी समाजामध्ये पुरुषांना हवे तितक्या विवाह करण्याचा अधिकार होता. विवाह हा पुरुषांच्या दृष्टीने करमणुकीचा विषय. स्त्रीला मात्र तिचा बालपणी नवरा मेला असेल तर तिला पुनर्विवाहाचा अधिकार नाही. जरठ कुमारी विवाह व्हायचे, म्हणजे नवऱ्याचं वय 50 वर्ष असेल, नवरीचं वय 8 वर्ष, हे चालायचं. याला समाज मान्यता होती, राजमान्यता होती. एक मोठे सरदार महादजी शिंदे दक्षिणेमध्ये आले. त्यांना एक 7 वर्षाची बालिका बरी वाटली, विवाह केला. महादजी शिंदे ज्यावेळी निवर्तले, वारले, त्या तोपर्यंत ती वयात देखील आली नव्हती. मग अशा स्त्रियांचं जीवन आणि घराघरामध्ये विधवांच्या समस्या होत्या. एक पानसरे नावाचे पुण्यातले सरदार होते की ज्यांच्या घरात 51 विधवा स्त्रिया होत्या. लक्षात घ्या. आणि त्यांना कुठलाही अधिकार नाही. त्यांनी समोरच्या घरामध्ये यायचं नाही, दिवाणखान्यात, माझ घरात राहायचं. एक ताटी एक वाटी, म्हणजे एका ताटामध्ये जेवढं मावल तेवढं खायचं.
एक पाटी, एकच वस्त्र नेसायचं, केशवपन व्हायचं, डोक्याला लाल कापड गुंडाळायचं, म्हणजे त्या विद्रूप व्हाव्या, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष जाऊ नये आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनाचं तर कोणालाच घेणं देणं नाही. आणि समाज हे सगळं समाज संमत होतं आणि समाजाचा याला हेच धर्म होता आपला, धर्मशास्त्रानुसार सगळं योग्य होतं. मात्र मानवी दृष्टिकोनातून विचार केला तर आपण एक समाजाचा फार मोठा भाग, स्त्रिया म्हणजे जवळजवळ 50% भाग, आपण एकदम अमानवी अशा प्रकारची वागणूक द्यायला समाजानं त्यांना भाग पाडलं होतं. भारतामध्ये यावेळी फार मोठ्या प्रमाणामध्ये विचारवंताची एक पिढी तयार झाली. आणखी एक प्रथा सांगायची राहिली, सतीची प्रथा. 7 वर्षाची नवरी, नवरा 50 वर्षाचा, कुठल्या तरी रोगानं मरण पावला, मग त्याच्या चितेबरोबर हिला बांधून तिला जाळलं जाईल. म्हणजे 7 वर्षाच्या कोणत्या बालिकेची जिवंत, तिला जीवन म्हणजे काय हेच कळत नाही, तिला आपल्याशी काय होतंय हेच कळत नाही, तिला बांधलं जातंय आणि तिच्या किंकाळ्या येऊ नयेत म्हणून मोठमोठ्याने ढोल बडविले जातात. ही भारताच्या सामाजिक व्यवस्थेचं विदारक चित्रण यावेळी घराघरामध्ये होतं. आपण सगळे त्याला जबाबदार होतो, बांधील होतो, परंतु कुणीही या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला तयार नव्हता. महाराष्ट्रामध्ये ते काम केलं महात्मा ज्योतिबा फुल्यांनी. मग त्यांच्या कार्याचं मोल आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्या काळामध्ये आपल्याला जावं लागतं. आज आपल्याला कळत नाही, विधवा विवाह आज कोणीही करू शकेल, त्या काळामध्ये करणं फार मोठी गोष्ट आहे. 1863 मध्ये महात्मा फुलेंनी एक बालहत्या प्रतिबंधक गृह चालू केलं होतं. विस्ताराने पुढे सांगेलच मी. ते बालहत्या प्रतिबंधक गृह काय होतं की ज्यावेळी एखादी विधवा, त्यावेळी संतती नियमनाची कुठलीही साधनं नव्हती, तिचा जर कुठं पुरुषाशी संयोग आला तर तिला मूल व्हायचं. मग यानंतर तिला दोन ऑप्शन असायचे, एकतर जीव द्यायचा, नाहीतर कायम त्या मुलाला कुठेतरी सोडून यायचं. अशा प्रकारच्या घटना समाजामध्ये, आपण जसं कचऱ्यामध्ये आपण बघतो, बऱ्याच ठिकाणी आपलं अर्भक सापडतं, ते अर्भक कुठल्या तरी अनैतिक समाजातलं असतं. परंतु त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की घराघरात विधवा आहेत आणि त्यांच्यावर टपून बसलेली पुरुष मंडळी आहे. ते विधवा बिचार, त्यांना काहीच कळत नाही जीवनाबद्दल. त्यांच्याशी काय असा प्रसंग घडला, त्यांना गर्भ, म्हणजे गर्भ झाला, तर त्यांना एकतर स्वतः जीव द्यावा लागे, नाहीतर त्या बालकाची हत्या करावी लागे. हे लक्षात घ्या, घराघरामध्ये हे घडत होतं. त्यावेळी एक प्रसंग होता, काशीबाई नावाची एक महिला जी विधवा होती. ॲक्च्युली ज्योतिबांच्या चरित्रामध्ये दोन काशीबाई आहेत, त्यातली ही पहिली काशीबाई. त्या काशीबाईने काय केलं की तिला तसं मूल झालं, ती विधवा होती, तिनं त्या बालकाची हत्या केली आणि ते कुठेतरी नेऊन फेकलं. फेकल्यानंतर कुठेतरी वाच्यता झाली.
विषय चर्चेला आला, सरकारपर्यंत पोहोचला, कोर्ट मार्शल झालं, तिला काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली गेली आणि ही काशीबाई अर्भकाच्या हत्येप्रकरणी शिक्षा भोगायला अंदमानला गेली. हे ज्यावेळी ज्योतिबांनी ऐकलं, त्यावेळी सावित्रीबाई, ज्योतिबा दोघेही व्यथित झाले आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह त्यांनी स्थापन केलं. यात त्यांनी बघा, 175-180 वर्षापूर्वी पुण्यासारख्या सनातन्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये एक व्यक्ती पत्रक वाटतोय की हे विधवांनो, तुमच्यासोबत असा काही प्रसंग घडला असेल आणि तुम्हाला अपत्य संभवणार असेल तर तुम्ही आमच्याकडे या आणि सुरक्षित बाळंत व्हा. तुमची ओळख गुप्त ठेवण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं मूल तुम्ही न्यावं किंवा ठेवावं हा तुमचा अधिकार आहे. तुम्ही जर आमच्याकडे ठेवलं तर त्याची काळजी आमचा आश्रम घेईल. मित्र हो, मला सांगा, आज तुम्ही एखादं असं पत्रक काढा संभाजीनगर शहरामध्ये, आपण वाटू शकतो का? हे 180-85 वर्षापूर्वी महात्मा फुल्यांनी केलेलं कार्य म्हणजे महापुरुषांच्या कार्याचं ज्यावेळी आपण अभ्यास करतो, अवलोकन करतो, त्यावेळी त्या काळाच्या परिप्रेक्ष्यात आपल्याला ते पाहायचं असतं की त्यावेळी हे झालं नाही, महात्मा फुल्यांनी केलं म्हणून त्यांना आपण महात्मा म्हणतो, म्हणून त्यांना आपण महापुरुष म्हणतो आणि म्हणून त्यांना महाराष्ट्राच्या समाज सुधारणेचा अग्रदूत असं म्हणतो.